नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज बघा किती छान वातावरण झालेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान झाले ना. ही आहे आमची इथं तुळस. इथं कोरपड वगैरे लावलेलं आहे याच्यामध्ये आणि इथं ती खायचं पान आहे. हे बघा इथं आमची तुळस छोटीशी, म्हणजे लावली पण नव्हती, अचानक उगली. इथं झाडं आहेत काही. हे बघा मित्रांनो, माझी इथं देवपूजा झालेली आहे आणि आमच्या पार्किंगमध्ये ना गणपती बाप्पा बसलेले आहेत. आत्ताच मी आरती करून आले जस्ट. आमची देवपूजा झालेली आहे आणि आमचे महाराज पण आहेत इथं. बघा आता मम्मी काय करते आपण बघूया. चला. अरे यार, मम्मी तर भाकरी करते मस्त. आणि शेजारीच काय टाकली का?
शेवग्याची भाजी, शेवग्या शेंगा.
मला तर खूप आवडतात, तुम्हाला पण आवडतात ना? तर मम्मी पण इथे हे करते भाकरी. कोणा कोणाला शेवग्याची शेंग आणि भाकरी आवडते नक्कीच सांगा. हे बघा मम्मीची एक इथं भाकर पण झालेली आहे, अजून करते. आणि इथं मस्त आपली भाजी होतीये. मम्मी आज तू एवढ्या आनंदात काय ग?
तुला नाही माहित का?
नाही, तूच सांग आता.
आज आपली स्टिक येणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, तर मग आपण रोज रोज एक नवीन व्हिडिओ बनवत जाऊ.
हा मित्रांनो, आमची एक स्टिक येणार आहे, म्हणजे जी मोबाईलला अशी धरते वगैरे, आम्हाला थोडा त्रास होतो हा हातात धरायला, म्हणून आम्ही स्टिक मागवलेली आहे. आणि त्याच्यासोबत आता ती 11 वाजता येणार आहे आजच. तर तुम्हाला पण त्याचा पुढचा व्हिडिओ येणारच आहे. मम्मी आज खूप आनंदी आहे आणि मी पण आनंदी आहे, आमचं घरच आनंदी आहे, कारण की आमची स्टिक पहिल्यांदा आम्ही ऑर्डर केलं आहे स्टिक मोबाईलचं काही नाही तर दुसरा आम्ही ऑर्डरच करतो. बघा.
तुला इच्छा होती ना स्टिक ऑर्डर करायची?
हा, माझी पण इच्छा होती.
हम्म?
हा, माझी पण इच्छा होती.
मग आता रोज व्हिडिओ बनवणार का?
हा, आता मस्त भाजीला तरी आलेली आहे. मला तर तोंडाला लय पाणी सुटलंय. तुमचं पण सुटले का कमेंटमध्ये सांगा. माझा थोडा अभ्यास राहिलेला आहे, तोपर्यंत मम्मी स्वयंपाक करून घेते. आता मी अभ्यास करायला जाते. हे बघा एवढं मला लिहायचं आहे. आणि हा आहे मंथनचा अभ्यास. सातवी सहावीला असतं मंथन आणि पाचवीला असतं स्कॉलरशिप. स्कॉलरशिपला पण बसले होते आणि आता मंथनला पण बसलेले मी. तर आज आहे शनिवार आणि आमची शाळा ना शनिवारी 3 ते 11 ते 3 असते आणि छोट्या मुलांची 7 ते 11 असते आणि आमची 11 ते 3 असते. त्यामुळं आज थोडं लेट उठले आणि झोप पण झाली माझी. आता मी स्टडी करते.
त्यांनी बोला चांगल्या आवाजात, जीव गेल्यावर बोलते हळू आवाजामध्ये असं खडखड.
हे बघा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज बघा किती छान वातावरण झालेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवते.
हे बघा किती छान झाले ना. ही आहे आमची इथं तुळस. इथं कोरपड वगैरे लावलेलं आहे याच्यामध्ये आणि इथं ती खायचं पान आहे. हे बघा, इथं आमची तुळस छोटीशी, म्हणजे लावली पण नव्हती, अचानक उगली. इथं झाडं आहेत काही. हे बघा मित्रांनो, माझी इथं देवपूजा झालेली आहे आणि आमच्या पार्किंगमध्ये ना गणपती बाप्पा बसलेले आहेत. आत्ताच मी आरती करून आले जस्ट. आमची देवपूजा झालेली आहे आणि आमचे महाराज पण आहेत इथं. बघा आता मम्मी काय करते आपण बघूया. चला. अरे यार, मम्मी तर भाकरी करते मस्त आणि शेजारीच काय लागली का?
शेवग्याची भाजी, शेवग्या शेंगा.
मला तर खूप आवडतात, तुम्हाला पण आवडतात ना? तर मम्मी पण इथे हे करते भाकरी. कोणा कोणाला शेवग्याची शेंग आणि भाकरी आवडते नक्कीच सांगा. हे बघा, मम्मीची एक इथं भाकर पण झालेली आहे, अजून करते. आणि इथं मस्त आपली भाजी होतीये. मम्मी, आज तू एवढ्या आनंदात काय ग?
तुला नाही माहित का?
नाही, तूच सांग आता.
आज आपली स्टिक येणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, तर मग आपण रोज रोज एक नवीन व्हिडिओ बनवत जाऊ.
हा मित्रांनो, आमची एक स्टिक येणार आहे, म्हणजे जी मोबाईलला अशी धरते वगैरे. आम्हाला थोडा त्रास होतो हा हातात धरायला, म्हणून आम्ही स्टिक मागवलेली आहे आणि त्याच्यासोबत आता ती 11 वाजता येणार आहे आजच. तर तुम्हाला पण त्याचा पुढचा व्हिडिओ येणारच आहे. मम्मी आज खूप आनंदी आहे आणि मी पण आनंदी आहे, आमचं घरच आनंदी आहे, कारण की आमची स्टिक पहिल्यांदा आम्ही ऑर्डर केलं आहे स्टिक मोबाईलचं काही नाही तर दुसरा आम्ही ऑर्डरच करतो. बघा.
तुला इच्छा होती ना स्टिक ऑर्डर करायची?
हा, माझी पण इच्छा होती.
हम्म?
हा, माझी पण इच्छा होती.
मग आता रोज व्हिडिओ बनवणार का?
हा, आता मस्त भाजीला तरी आलेली आहे. मला तर तोंडाला लय पाणी सुटले. तुमच्या पण सुटले का कमेंटमध्ये सांगा. माझा थोडा अभ्यास राहिलेला आहे, तोपर्यंत मम्मी स्वयंपाक करून घेते. आता मी अभ्यास करायला जाते. हे बघा, एवढं मला लिहायचं आहे आणि हा आहे मंथनचा अभ्यास. सातवी सहावीला असतं मंथन आणि पाचवीला असतं स्कॉलरशिप. स्कॉलरशिपला पण बसले होते आणि आता मंथनला पण बसलेले मी. तर आज आहे शनिवार आणि आमची शाळा ना शनिवारी 3 ते 11 ते 3 असते आणि छोट्या मुलांची 7 ते 11 असते आणि आमची 11 ते 3 असते. त्यामुळं आज थोडं लेट उठले आणि झोप पण झाली माझी. आता मम्मीने सगळा स्वयंपाक करून घेतलेला मी तुम्हाला दाखवते आता. बघा आता इथं मम्मीने भाकरी करून घेतलेल्या आहेत, अजून भाजी पण केलेली तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं भाजी पण केलेली आहे आता मम्मीने.
तर हे बघा, आम्ही गावाला गेलो होतो, तर आम्ही हे असे लाडू आणलेले तर महालक्ष्मीचे आणि भाजी सोबत खायला ही लोणचं आणि मस्त भाजीला आता तरी आलेली बघा. हे बघा, इथं मस्त तरी आलेली.
शेवग्याची भाजी ना, शेवग्याची शेंगा.
आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहे, तर चला.
इकडे बाळा तू.
तर हे बघा, मम्मीने सगळं आता इथं जेवायला घेतले, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं आहे काकडी, इथं आहे मस्त शेवग्याची शेंगाची भाजी आणि इथं आहे भाकरी आणि इथं आहे लाडू. हे एवढं असं जेवायला आहे, मस्त जेवायचं आणि स्वस्त राहायचं. कोणाकोणाला आमचा व्हिडिओ आवडला कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला कधी विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Bye bye.